नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Annabhau Sathe स्मारकासाठी 25 कोटीची तरतूद. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची lokshahir Annabhau Sathe जन्मभूमी वाटेगावला भेट. lokshahir Annabhau Sathe यांचे सांगली जिल्ह्यात वाटेगाव तालुका वाळवा येथे त्यांच्या जन्मभूमीत राष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभारण्यात येणार आहे. या स्मारकासाठी शासनाने 25 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली. या स्मारकाच्या नियोजित स्थळाची पाहणी करून स्मारकाची जागा 15 दिवसात ताब्यात घेण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिले. पाणी पुरवठा विभागाच्या मालकीतील 1 हेक्टर 35 आर क्षेत्रफळाची जागा स्मारकासाठी उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून अधिकाऱ्यासमवेत आवश्यक नियोजनावर चर्चा करण्यात आली. स्मारक उभारणीमुळे अण्णाभाऊ साठे यांचे कार्य पुढील पिढ्यापर्यंत पोहोचणार असल्याचे मंत्री शिरसाट यांनी यावेळी सांगितले.
कालावधीमध्ये 1 ते 1.5 वर्ष लागेल. 1.5 एक वर्षाच्या कालावधीमध्ये या तुमच्या गावाला लोकांची रांग लागलेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्या बाजूला बाहुबलीचं समोर मंदिर आहे, अलीकडे अण्णाभाऊ साठे आहे. हा परिसर हा तुम्हाला माणसाने फुललेला दिसेल. म्हणून हे उद्याचं चित्र मी पाहतोय. नाव माझं संजय आहे म्हणून तुम्हाला माहिती आहे की उद्याच लांबचं मला दिसतं. बाकीच्या संजय सारखे पण मला दूरदृष्टी आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मी पाहतोय की उद्या मॅक्झिमम हे 2 वर्षामध्ये या गावाचा असलेला हे नाव आज जरी काही लोकांच्या लक्षात असेल, परंतु हे महाराष्ट्राला नाही तर देशाला या गावाकडे पाहावं लागेल आणि एकदा येऊन आमच्या अण्णाभाऊला विनम्र अभिवादन करावं लागेल. एवढं चांगलं काम आम्ही या ठिकाणी.
तत्पूर्वी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचे स्वागत साहित्यरत्न lokshahir Annabhau Sathe यांच्या कुटुंबाच्या वतीने करण्यात आले. यावेळी सचिनभाऊ साठे यांनी अतिशय समर्पक अशी प्रस्तावना सादर केली, त्यात त्यांनी स्मारकाच्या गरजेचा व इतिहासाच्या जतनाचा मुद्दा प्रभावीपणे मांडला.
आम्ही या अण्णाभाऊंच्या जन्मभूमीमध्ये आहे, ज्या अण्णाभाऊंनी फक्त 1.5 दिवसाच्या शिक्षणाच्या जोरावर प्रचंड मोठी साहित्य संपदा निर्माण केली. आणि ही साहित्य, अण्णाभाऊंचं साहित्य हे कुठल्याही श्रीमंत वर्गाचं, भांडवलदारांचं गुणगान गाणारं साहित्य नव्हतं, तर हे साहित्य इथल्या या देशाच्या संस्कृतीसाठी, मातीसाठी रक्त सांडणाऱ्या आणि स्वाभिमानाने, कष्टाने, मेहनतीने जगणाऱ्या सामान्य माणसाचं साहित्य होतं. आणि म्हणून अण्णाभाऊ हे इतर साहित्यिकांपेक्षा वेगळे आहेत आणि ती वेगळी ओळख अण्णाभाऊंनी फक्त भारतातच नव्हे तर
यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सदाभाऊ खोत, आमदार डॉक्टर अशोकराव माने, जिल्हाधिकारी अशोक काकडे, बार्टीचे महासंचालक सुनील वारे तसेच lokshahir Annabhau sathe यांच्या कुटुंबातील सदस्य सावित्रीबाई साठे, सचिनभाऊ साठे, गणेशभाऊ भगत, दिशाताई साठे, सुवर्णाताई साठे, अमोल साठे. यावेळी अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोर कमिटी अध्यक्ष TN अण्णा कांबळे, प्रदेशाध्यक्ष राजभाई क्षीरसागर, युवक प्रदेशाध्यक्ष आकाशभाऊ तिवडे, अनिल भाऊ सरोदे, राधाकृष्ण साठे, मनोज गायकवाड, भागवत डोंगरे, प्रल्हाद लगड, अविनाश कांबळे, विलास जोंबाळे, राजू अडागळे, संदीप भाऊ बरांडे, आकाश भाऊ घोलप, नानासाहेब गायकवाड, सुनील जोगदंड, उमेश त्रिभुवन, शशिकांत गोफणे आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.